तुह्यापेक्षा आंडे देणारी कोंबडी बरी. हा, काळा पांढरा त्या त्या कॅसेटीजवळ तर लज माल आहे हो. त्या दादाचं कौतुक करावं लागत राव. या वयात खना खन थोडी देत कोणाला बी. ते तिकडं संदीप भया धस अण्णा बाप्पाचं तर कासालाच हातात नाही. काय त्याला जाऊन खना खन चालून द्यायचं. खरंच दादाचं कौतुक करावं लागेल ना. मी तुम्हाला माहिती आहे ना, आपण मोघम स्तुती करीत नसतो, आपला कापसा माहिती आहे तुम्हाला. अरे ह्या वयात माणूस आपल्यासाठी लोकांना घेतोय, सगळ्यांनी जाण ठेवली पाहिजे त्याची. आणि दादा आहेत ना आम्ही, तुम्हाला काय करायचंय? आम्ही आहेत, होऊ द्या काय व्हायचं ते. हा उलशी काही बोललं लगेच पोट दुखत त्यांचं. उलशी काय बोललं, खरं बोलले, वयानं मोठे, बोलून द्या ना, काय फरक पडतो का? वयानं मोठा माणूस आहे, वयस्कर आहे, थोडं बोल ऐकून घ्या, दमच नाही. ते काय कोण म्हणले, पदाचा काहीतरी म्हणले वाटतं, मंत्रीपद देऊ नका का काहीतरी असं म्हणले. अरे असे धेडळी लागली त्यांना, दमच नाही गाणं. अरे काहीतरी अनुभवातून बोलले असते, तुमच्या बापाच्या वयाचे दम नाही, इतके उदकी आहेत ना टोळी, टोळी बरं का, लाभार्थी टोळी, नाही तर लगेच ओढीत येते आमचे सगळे. लाभार्थी टोळी इतकी उदकी आहे ना, नीटच करणार ते, शब्द आहे आपला, नीटच करणार, सुट्टी देणार नाही. मग स्वप्नील भया म्हणले कमेंट टाकी ते चांगली गोष्ट आहे, टाकून द्या, कुठे तुम्ही हा टाकून द्या, लय चांगली गोष्ट आहे, टाकू द्या. माज आणि मस्ती दिसती आणि ती दिसल्यामुळं मला याला सो संपायला सोपं जात आहे. हे जवळ बोलत नाहीत ना, हे बोलतेत ना, त्यांचा नेता संपवण्यासाठी बोलतेत ते, त्यांना बोलून द्या, त्यांना त्यांचे नेते संपवायचे. त्याला मी मागच सांगितलं होतं, तुमच्या दोन्ही दोन्ही बहीण भावाशी आपलं वैर नाही, जरा ते चेले चपाटे माकडं फिकडं ते सांभाळा. त्यांनी सांभाळलेच नाही, चालले मग मध्ये आता लाईनच लागली. आणि एक वर्षात कमीत कमी तीनशे साडेतीनशे तरी मध्ये घालतो. मनोज जरांगेचा शब्द आहे, फुटत नाही बाहेर जाणार. ते फड म्हणले आपल्याला जागृत असतं भाऊ, उगाच माझ्या मुंडे कुटुंबाला दोन वर्षानंतर न्याय नाही द्यायला लागलो, ध्यानात ठेवतो म्हणून देवेंद्र फडणवीस म्हणतो याच्यापासून लांब राहा. ते म्हणतो हे असं कॅसेट ही ही गेमच लावी ती. ते म्हणले त्या सरमाड्याचा का खरमाड्याचा कोण आहे देव, त्याच्या वाऱ्याला भेटेत, धनंजय मुंडेच्या वाऱ्याला भेटेत, तुम्ही भेट असता ना, आम्ही नाही भेट, आम्हाला वारच आता माहीत झालंय, याच्या आधी मी माग असतो ना, मागच जलात भेटले असते सगळे सगळे. अरे तुमच्यात दम आहे का लाभार्थी टोळीच्या समोर सुद्धा या मराठ्यात दम आहे तुमचा, तुमचा नीट करायचा नाही. आमच्यात दम आहे तुम्हाला नीट करायचा. गरीबाचे लेकरं मारता. अरे त्या लेकीच्या कपाळाला कुंकू नाही राहिलं, दोन दोन मंत्री आहेत, लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. शेवटी आपली लेकबाळ आहे, हिला जाती तोलता आणि उघड्या डोळ्याने एवढा मोठा समाज राज्यात असून तुमचा तिच्या लेकराची फरफट तुम्ही बघायला लागला तर स्वतःला नेते म्हणून मिळून घ्यायला लागला. एवढा काय आनंद आणि इतका माज आहे तुम्हाला मंत्रीपद पाहिजे, पण स्वतःच्या भावाला आणि भावजाला न्याय द्यायचा नाही. इतकी नीच आणि नीतिमत्ता तुमची नसली पाहिजे. अरे तुमची जी बहीण आहे तिचं कपाळ उघडं पडलंय, तिचे लेकर उन्हात पडले, तुम्हाला लाजा वाटल्या पाहिजे. मंत्रिपदासाठी येडे घालायला लागला, लात मारायला पाहिजे तुम्ही मंत्रिपदाला. माझा भाऊ मेला, माझे भाऊजाईचं कुटुंब उघड्यावरती आलंय, उन्हात पडलंय, जीव गेला तरी मी त्या कुटुंबासाठी लढण असं तुम्ही म्हणायला पाहिजे. उलट तुम्हाला परवाचा कालचा खेळ माहित नसल, परळीतून मुंडे कुटुंब निघलं की तुमचा धनंजय मुंडे कोंबड्या हराल्यासारखा नुसता मुख्यमंत्र्यांकडे येडे घालत होता. ह्या कुटुंबाला भेटू नये म्हणून तुह्यापेक्षा आंडे देणारी कोंबडी बरी. एवढा मोठा नावाचा माणूस काय चिल्लर चाळे खेळतो. एक लेक बाळ आपल्या आणि ते आईबापा पलीकडे बसले, चालता येत नाही त्यांना, आपल्या लेकराच्या न्यायासाठी वन वन फिरायला लागले. काय जीव तुटत असन, सोन्यासारखं लेकरू त्यांच्या डोळ्यासमोर नाहीये. या वयात त्यांना लेकाला खांदा द्यायची वेळ आली, या वयात लेकाला खांदा द्यायची त्यांच्यावरती वाईट वेळ आली आणि तुम्ही त्यांची भेट होऊ नये म्हणून मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगता, यासाठी नेमू नका, हे तुम्ही मुख्यमंत्र्यांना जाऊन सांगता. म्हणून तुम्ही एका दिवसात पाच ते सहा चकरा मारल्या. सह्याद्रीहून वर्षावर, वर्षाहून त्या अजितदादांच्या तिथं त्यांनी दिलं वाटतं हुसकून. काय करणार, याला दमच एक दुसऱ्याला येतच नाही. काळी करता येते फक्त काळी. बेट्या संपून जाशील, त्यांच्या नादी लागू नको, उलट मध्ये टाक टोळी ती. माझा मुख्यमंत्र्याला सरळ सांगणं आहे, आरोपी धरलेले सोडायचे नाही. चौकशी केली आणि ते आढळून नाही आला. आढळून फडळून आम्ही ऐकत नसतो. जिल्ह्यात चाक सुद्धा फिरून देणार नाही मी, एक चाक सुद्धा बीड जिल्ह्यात. आम्हाला बाकी काय माहित नाही, धरला की सोडायचा नाही. आणि जेवढे त्या ताईंना नावं दिले ते सगळे मध्ये पाहिजे, एक पण त्याच्यातला सुटता कामा नाही. आणि ज्याच्या ज्याच्यावर अन्याय होतो ना, मी आहे ना, तुम्ही कचाकच येऊन सांगा मला, तुम्ही टेन्शन घेऊ नका, यांना नीटच करतो सगळ्याला. दबून राहू नका, मरताल. दबून राहू नका, मरताल. बेहू नका. तुमचा एवढा मोठा माणूस का बुक्कीत आउट करीन माणसाला एखादा. काय वारण फार वारा नाही फारा नाही. मला आत्ताच वारा कळालं एवढ्या. तुम्ही सांगितलं यायला मी थोडा आणखी मागच्या वयाने पाहिजे होतो, आणखी निभार त्यांच्या यांचा पाहिजे होतो. आता होत वारण फारण सगळं समुद्रात नेऊन बुडीलं असतं, काय ठेवणार. आणि यांना जर ठेप्याला नाही आणलं एस पी साहेब आणि गृहमंत्री साहेब, आम्ही नीट करणार आहेत बरं का. मनोज जरांगे बोललं ते करीत असतो, आम्ही नीट करणार आहे त्यांना. टोळी आम्ही सोडणार नाही. लाभार्थी टोळी तुम्ही नाही जेरबंद केली तर आम्ही नीट करणार. आपलं खुलं आणि जाहीर असतं. त्यामुळं जे आरोपी धरायचे ते चौकशी करून सोडून द्यायचे नाही, ते कायम जेलमध्ये ठेवायचे. जेवढे नावं दिलेत त्यातला एकही सोडायचा नाही, कोणा सापडला नाही. हे नाटकं आम्ही ऐकणार नाही. त्यांच्या ज्या काय मागण्या आहेत कुठच्याही काळात असू द्या, आम्ही खंबीर आहेत. आणि तुम्ही दोघं जण एक राहिले ना, दोन तास तुम्हाला काय करायचं, तुम्ही फक्त दोघं नीट राहा आणि तिसरा एक जोडीदार मिळाला तुम्हाला तो काय नाव आहे, हा, काळा पांढरा. त्या, त्या कॅसेटी जवळ तर लयच माल आहे हो, उकडून उकडून आणलंय आणि काय काय नाही, खरं माल आहे, मरणाचा माल आहे. फक्त ह्या बीड जिल्ह्यातल्या जनतेने त्या मालाचा उपयोग करणं गरजेचं. माल म्हणजे नोटा नाही बरं का, नाही तर व्हायचं परत तिसरा खेळ. एवढी माहिती आहे, ते सांगायला लागलं की माणसाचं डोकंच बंद पडत, एवढी माहिती. इतके क्रूर लोक असायला नाही पाहिजे.